माजी नगरसेविका हर्षदा समाधान गायकर यांच्या पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये माननीय माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी प्रभागातील विविध ठिकाणी विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिल्यानं डॉक्टर दुर्गादास चौधरी कॉलनी रस्ता साई मंदिरसमोरील लेन शिवशक्ती येथे रस्ता कॉन्क्रीटीकरण करणे या कामांचा शुभारंभ दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीसला शनिवारी भूमिपूजन समारोप भूमिपूजन समारोह हो पार पडला याप्रसंगी दुर्गादास कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सुमित शर्मा भारत चौधरी विलास महाजन नूतन महाजन अभय महाजन भूषण मगर पुंडलिक पाटील कचरू पवार सुषमा महाजन मंगला अहिरराव भारती पवार लता पवार सोनी यादव कल्पना चौधरी रेखा मालोडे रेखा भोकरे प्रमोद वाघ मयूर खुंटे येशू खुंटे सुनील रुपेरी सतीश रुपेरी अविनाश आंधळे स्वप्नील पवार दशरथ आचारी सोमनाथ आचारी सचिन व्यवहारे गणेश जोशी संतोष चव्हाण रवी चव्हाण साईबापा मंदिर शिवशक्ती चौक येथील सर्व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते मनस्वी आनंद होतो आणि त्याबद्दल मी या नागरिकांचेही आभार मानतो खरं तर गे दोन हजार सत्तावीसमध्ये सतरामध्ये या नागरिकांनी सर्वांनी निवडून दिलं आणि तेव्हा जो आम्ही वचननामा दिलेला होता जी जी कामं करू तो वचननामा पूर्ण करून ही एक्स्ट्राय केलेली कामं आहेत आपण बघितलं असेल आमच्या वचननाम्यामध्ये अभ्यासिका हॉस्पिटल वगैरे हे सर्व आम्ही आज क्रीडांगण असेल गार्डन असेल प्रत्येक ठिकाणी रोड रस्ते ड्रेनेज लाईन ह्या सर्व लाईन केल्या सर्वात महत्त्वाचा विषय असतो की जेव्हा चार नगरसेवकांचा प्रभाग असतो त्याच्यात वाद होता आणि लोकांचा विकासाला खिळ बसतो आहे आम्ही असं कुठेही चारही नगरसेवकांनी होऊन दिलं नाही आणि एकत्र येऊन आम्ही ठरवून घेतलं की हर्षदाईंनी पूर्वेला काम करावं आम्ही पश्चिमेला काम करू आणि त्या पद्धतीने हा प्रभागाचा विकास आज आपल्याला झालेला दिसतो आपण बघितलं असेल तर कोणत्याही प्रभागात एवढी कामे नाही झाली एवढी आमच्या प्रभागात कामे झाली जर मागचा पंचवीस वर्षाचा आपण महानगरपालिकेचा इतिहास बघितला आणि प्रभाग क्रमांक सतरा सव्वीसमध्ये बघितलं तर इथे कुठलीही कामं झालेली नव्हती परंतु जेव्हा आम्ही सतरामध्ये निवडून आलो त्यानंतर तीन तीन पाण्याच्या टाक्या ड्रेनेज लाईनचे जवळजवळ बावीस एक कोटीचे कामं रोड रस्ते लाईन अशी एकूण आत्तापर्यंत जर आपण बघितलं असेल अभ्यासिका हॉस्पिटल या सर्व गोष्टी या प्रभागाच्या नागरिकांना देण्यात आम्ही यांच्या आशीर्वादाने सक्सेस झालेलो आहोत आणि म्हणून मी आमच्या चारही नगरसेवकांतर्फे जरी आज आमच्या अलकाताई इथं नाही आहे त्यांच्याही तर्फे या नागरिकांचे आभार मानतो आणि या सर्व कामाचं श्रेय मी माझ्या प्रभागातील नागरिकांना देतो आणि सन्माननीय मुख्यमंत्री ज्यांनी आमचा निधीला आमचे पक्ष पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी ताईंना जो निधी दिला आहे त्याच्यातून कसा विकास करावं हे आमच्या ताईंनी यां दाखवून दिलेलं आहे म्हणूनच मी सर्व माता भगिनींना आपल्या मार्फत विनंती करतो की येत्याही निवडणुकीत असंच सहकार्य आम्हाला द्या या प्रभागाचा नक्कीच कायापालत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढी सांग दूर। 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 आज चंपा शशिष्ठा निमित्ताने प्रभाग सव्वीसमध्ये आपण बघताय माननीय माझे मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आम्हाला देऊ केलेल्या निधीतून आज इथे खूप मोठा गेल्या अनेक तेरा चौदा वर्षापासूनचा जो आ, रस्ता होता खरं तर गेल्या अनेक वर्षापासून महिला भगिणी ह्या मागणी करत होत्या पण तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की गेले तीन वर्ष आता कम्प्लीट होतील की आम्ही सगळेच इथे नगरसेवक उपस्थित ते माझे आहोत परंतु आपल्या सर्वांचे लाडके शिंदेसाहेबांनी आम्हाला देऊ केलेल्या निधीतनं आज इथे भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला असं म्हणायला मला आनंद होतोय तर इथे आपण कॉन्क्रीटीकरणाचा रस्ता करत आहोत आणि आज तुम्ही बघताय सगळ्यांच्या उपस्थितीत भागवतबाव असतील शेठ असतील खरं तर असं म्हणतात की प्रभागाचा विकास होत असताना कुठल्याही पक्षाचे जोडे साईटला काढून ते आपण एकत्र येऊन प्रभागाचा विकास करायला पाहिजे आणि आनु, या हो। अनु अनुषंगातून आम्ही तिघं आज इथे एकत्र आहोत मला आनंद होतो आहे की आज खऱ्या अर्थाने या महिलांना न्याय मिळाला असं म्हणावं लागेल आणि आज या ठिकाणी भूमिपूजनासाठी भागवतभाव असतील मधुशेठ असतील पवार साहेब असतील आमचे आ... सागरभाऊ असतील सगळेच आमचे पदाधिकारी आणि सगळ्यात महत्वाचा या कार्यक्रमात ज्यांच्यामुळे अगदी शो आहे अगदी भरून आलाय असं सगळेच आमचे मायबाप जनता मला या माध्यमातून सगळ्यांना विनंती करायची की शिवसैनिक हा जो शब्द देतो तो शंभर टक्के पूर्ण करतोच आणि त्याची शाश्वती आपल्याला आज येते कारण आज इथे नवजीवन समोर जे भूमिपूजन झाले त्यानंतर ता आपण आणखी एका ठिकाणी भूमिपूजन आहे आणि जवळजवळ शंभर ठिकाणी आपण हे भूमिपूजनाचे कार्यक्रम येत्या एवढ्या महिनाभरामध्ये पूर्ण करणार आहोत आणि सांगताना आनंद होतो की नुसतं भूमिपूजन करून आम्ही जात नाही तर आत्तापर्यंत ते जी भूमिपूजन झाले ती संपूर्ण कामं आपण पूर्ण करून त्याचं लोकार्पण आपण लवकरच घेतोय भूमिपूजन करून निघून जाण्याने मधले आम्ही नगरसेवक नाही मला या माध्यमातून सांग सा वाटतंय आणि मला एक आव्हान करायचं वाटते की आता फक्त आपण सगळ्याच लोकांनी आपल्या महायुतीला प्रचंड प्रेम दिलं आहे त्याच अनुषंगातनं मला सगळ्यांना विनंती करायची की येत्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा असंच भरभरून प्रेम असंच भरभरून आशीर्वाद तुम्ही आम्हाला सर्वांना द्या अशीच मी विनंती करते आणि पुन्हा एकदा तुम्ही ते सगळं आलात म्हणून सगळ्यांचं मनपूर्वक मी आभार मानते धन्यवाद जय जय

चला ताई चला पांड्या महाराष्ट्र की जय चला बस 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 जय हिंद कोदाने जंग 2 मिनट कोदाने ठीक आहे कमी होय গণপতি <laughs> বাপ্পা कोण एक दरवानी समोर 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 ओके निमित्त इथे जमलेल्या सर्व माता भगिनी बंधूंना चंपष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी काय कार्यसम्राट इकडं आमच्या मुलीसारख्या असणाऱ्या हर्षदा ताई यांनी अनेक पद प्रयत्न करून निधी आणला आणि त्या निधीतून हे कार्य काम चालू होत आहे मी त्यांना बी धन्यवाद देतो आणि असंच आम्ही सर्व चारी च नगरसेवक असंच खेळीमिळीने विका वाडाचा विकास करू कसा होईल याचा प्रयत्न करू आणि नक्कीच करू असा तुम्हाला विश्वास देतो आम्ही असंच आमच्यावर प्रे पुढील काळात प्रेम करावं अशी व्यक्त सदिच्छा व्यक्त करतो धन्यवाद